bilalana number number 2 न्यायदेवता न्याय करते हे मी पहिलं बसून सांगितले गरिबाचा शेवटचा आता कोण असेल तर ते न्यायदेवता सरकारने न्याय ऐकलं तर न्यायदेवता न्याय करते त्याचप्रमाणात न्यायदेव ठेवून आमच्याशी पण न्याय केला आहे त्याबद्दल मी न्यायदेवतेचं मान्य न्यायालयाचं मनापासून भरभरून असं कौतुक करतो <laughs> आता दुसरा मुद्दा महत्वाचा मी जाहीरपणानं सांगतो आणि माझ हे सांगणं आता शेवटच एवढं लक्षात ठेवा ज्या रोडवर गाड्या आहेत त्या तुम्ही मैदानात नेऊन लावा हे माझं तुम्हाला शेवटचं सांगणं आणि तुम्ही सुद्धा मैदानावर झोपा हे सुद्धा माझं तुम्हाला शेवटचं सांगणे आपल्याला न्यायदेवतेच न्यायालयाच नियमाचं पालन करायचं आहे इथं बाजूला दोनशे मीटरवर कॉर्नर मैदान म्हणून मा आपल्याला ते खुलं करून दिलंय जेवढ्या गाड्यात मुंबई भरात या पुऱ्याचे पुऱ्या गाड्या तुम्ही मैदानावर लावा मैदानावर झोपा हे मला तुम्हाला शेवटचं सांगायचं आणि जर तुम्हाला आरक्षण पाहिजे नसलं तुम्हाला कोणाचं तरी ऐकून तरी करायचा असला तर तुम्ही तुमच्या गावाकडं जाऊ शकता मला माझ्या जातीला मोठं करायचंय माझ्या जातीच्या लेकराला मोठं करायचंय मी मला हे शब्द बोलायसाठी पाणी प्यावं लागलं आणि मग बोलावं लागलं तुमच्या बुद्ध्या जर ठेपल्या असल्या तर समजून घ्या मला किती वेदना असते मला किती त्रास असा द्या उपोषणाचा सा। कोणासाठी तुमच्या लेकरा मी एवढे कष्ट सहन करतोय तुम्हाला आरक्षण देऊन तुमचे लेकर सुखी समाधानी करायचे पिढ्यानं पाहायचे माझी जात मोठी करायची त्यासाठी हे सगळे कष्ट मी बोगतोय मी समाजाच अपमान होईल मान खाली होईल असं कधी वागत म्हणून तो मला मी आता शेवटचा शब्द वापरला मला दोन दोन घोट पाणी पिऊन जर तुमच्याशी बोलायची वेळ येत असत तुमचा काय उपयोग मला इतक्या वेदना असून दोन घोट पाणी पिऊन गोटवर पाणी पिऊन मला तुमच्याशी बोलावं लागतंय वारंवार काय उपयोग आहे तुमचा म्हणून शिवडच सांगतो मुंबई भरात जेवढ्या गाड्या असतात तेवढ्या ग्राउंडला लावा आणि ग्राउंडलाच गाड्याजवळ झोपा तुम्हाला ज्यावेळेस बाहेर निघावं वाटेल त्यावेळेस बाहेर पण निघता येईल पण मुंबईकरांना त्रास होईल असं कोणी वागू नका मला वाटत अंतरवालीत पण हेच बोर होते आणि मुंबईत पण हेच येत दुसऱ्याला त्रास नाही देत इतकाच मीडिया सुद्धा अंतरवालित होता किंबहुना याच्यापेक्षा जास्त कधी पत्रकाराचं कधी ऐकायला इथंच मात्र ऐकायला येते त्याच्यामुळे आमचा संशय खूप बरो होतोय बरं हेच ते पोर आहेत आमतरवाली त्रास नाही दिला इथं कस काय देते हे काहीतरी षडयंत्र आहे आमच्यात घुसून आम्हाला बदनाम करायसाठी हे कोणीतरी करतय रोडवर पण हे जे कोणीतरी राजकारणी माणसाने त्याला फोगवायचं किंवा एखाद्या समन्वयकांनी फोगवायचं ते उंदिरी मिशा कोणीतरी येव्हा बी सांगतो वाटतं पोरायला की तुम्ही रोड आळाच लागतो अस मला कळालंय बेटे तो दोन चार झालेलं झालेले मी फक्त आंदोलनामुळे गती तो अंतराळी पण हेच केलं होतं आता तो या जिल्ह्यात पण हेच केलं मुंबईत पण हेच केलं तो आय तो मोक मोर्चा टायमाला पण हेच केलं तुला आम्ही चांगले ओळखून घेत तुला आणखीन आता सांगतो तू माया नादार लावू नको तुला माहिती किती घाटायचं आहे मी जर माझा लागलो तो तो पुरा असे चाले करू नको तुला घरी जाऊ कारण इथं माया जातीच्या आयुष्याचा प्रश्न माझी जात मला पुढं न्यायची आणि तुला नेत्याचं पायापासून सगळं काटायचंय तुला अशी सवय पैशा पुढ तो कसा मोठा झालेला आहे तो आधी किती बिकारी होत हे सगळं माहिती आहे आम्हाला तुला चांगला माहिती आहे मी किती विचित्र नमून आहे आम्हाला सावध होईल माझ समाजाचं पोरा सांगणार आहे मी सांगितलं तेवढं करा मला डबल टबल बोलायला लावू नका सगळ्यांनी ग्राउंड वर गाड्या घ्या निवांत ग्राउंड वर झोपा तिथं जेवणाच आखे मुंबई जीवन इतकं जेवायला आणायला लागले माझे खेड्यात गरीब मराठी तुमच्यासाठी आपण आपल्याला त्रास देवरा आपण कमी नाही आपण एकट्या मराठीची पाच ते राज्य एवढी ताकाची एकट्या मराठीची आपल्याला थोडा त्रास झाला तर लोक टेम्पो ट्रक किंवा बाकऱ्या पाठवायला लागले मुंबईला त्याच्यामुळं तुम्ही ग्राउंडवर जा मला माहित आहे तुम्हाला माहीत माय आहे म्हणून एखाद्याच तुम्ही तसं करत बी असाल पण न्यायालयाचं सगळ्या नियमाचं पालन करायचं हे समजून घ्या आणि मुंबईकरां त्रास होता कामा नाही हे पण समजून घ्या तुम्ही गायल लांब लांब गेले का ग्राउंडवर गाड्या लावायचं तर ग्राउंड वर झोपायचे नसताना लायचं किती सोपं आहे वेळच्या वेळेला बघू ना तुम्ही शांत राहा एवढंच माझं म्हणणं आहे तुम्ही शांत राहा आणि ज्याला ऐकायचंच नाही ना तेव्हा गावाकडे गेला तरी चाल काय मी महा बघतो साक्ष द्यायचं माया जातील मी गेलो तरी इथून उठत नाही ज्याला यायचं त्याला येऊ दे सरकार येऊ दे गोळ्या घेऊन येऊ यो दे बंदूक घेऊन येऊ यो दे त्याला काय घेऊन यायचं दे मी बाजार मारायला तयार आहे तुमच्यासाठी फक्त तुम्हाला सांगितलं तेवढं तुम्ही करा आजपासून पुन्हा तुम्हाला आता शेवटची विनंती इतक्या स्पीडने गाड्या काळात ग्राउंडला नेऊन लावा कि मराठ्याचा गर्व वाटला पाहिजे मराठ्यालाच किंवा पोरा असा होता असे तुझ्या कुठं तरी जवळच्या मैदानाच्या बाजूला पुढं मला माहित नाही कॉर्नर कॉर्नर क्रॉस नाव असे ठेवते पदके जाऊ एकदा कॉर्नर म्हणतात एकदा क्रॉस म्हणते एखादं काही हात आपला ना नाव ते घेता येणार घेता येणार क्रॉस कुठं तरी तिथं गाड्या नेऊन लावा झोपा जिथं जिथं मैदान असते तिथं लावा कमी पडलं तर सरकार आणि पोलीस म्हणलेत की आम्ही आणखीन मैदान उघड करून देतो मग आता तुम्ही गपचिप मला उद्या आहे का सुद्धा न्यायला पाहिजे हा आज रात्री तुम्ही उद्या नाही तर बाबा मी जो पोराची आणि तो बापाला ना गेल्या गावाकडे फोन करून या दलिंदरला तिकडे घेऊन जा म्हणा पक्षाची दे हे ध्यानात ठेव म्हणून आता सगळ्यांनी ग्राउंडवर जाऊन झोपा कुणीही रोडहोळ गाड्यात ठेवू नका मला जात जिंकायची तुमच्या मुळे मी जात हारू नाही त्याच्या पुढे तुम्हाला आता बोलत नाही कोण म्हणलं मी सांगितलं तुम्हाला न्यायदेवता मी तुम्हाला अंतराळित होतो दहा दिवसापूर्वी सांगितलं गरिबांचा आधार न्यायदेवता सरकारने न्याय नय दिल्यावर न्यायदेवता न्याय देतील तस दे न्यायदेवता आम्हाला न्याय देणार न्यायदेवतेच बाहेर आला मुंबईच्या बाहेर गाड्या असं म्हणू शकत नाही का तुम्ही या पण शांततेत गाड्या लावा तुम्ही शांततेत बसा हे न्यायदेवता म्हणू शकता आडवळ न्यायदेवता म्हणू शकत नाही न्यायदेवता आम्हाला न्याय देणार पण मी ऑर्डर बघितली नाही त्याच म्हणून मी काय बोलू शकत नाही पण नियमाचं पालन होणार बर मी मला नाही माहित मी आता ते पोरांना सांगण्यासाठी पाणी पिऊन उघडलोय हे बघा तुम्ही जरी किमान दहा आवारातश येत तुम्ही आपला शिकत शेकन बघितलेला आहे मला म्हणजे चार रात्री चार दिवस उपोषा होते मी किती हाला पत्रकारितेच्या जा, जा पलीकडे जाऊन हाताला तोरंग उठवणारे लोक आहेत तरी मी लोकांना सांगण्यासाठी उठलो की शांत राहा न्यायदेवता न्याय कराल ते सुद्धा पोरं रस्त्यावरचे ग्राउंडवर जाऊन झोपतील ग्राउंडवर राहतील शांततेत सगळं करतील आम्ही न्यायालयाचे नियमाचं सगळं पालन करू आणि त्यांनाही सांगतो तुम्ही पण पालन करा मी फक्त तुमच्याकडून ऐकतो बैठका रात्रंदिवस सुरू आहेत म्हणून बघायला मिळत नाही ऐकायला मिळत नाही दिसत नाही कशाचा बैठका सरकारच्या चालू आहेत ते आम्हाला माहित नाही पण आमच्याकडं काही निरोप नाही त्यांचे त्यांच्याच बैठका सुरू असते लगन चालू असेल त्यांचे तिकडे दुसरी मी आहे ना इथं मला काय कुठलंय खेटर आणि तुमचे काय पाया पायामुळे काय अशी कोणती पद्धती आम्ही चर्चेल लिहावं नाम करावं चर्चे फिरच्याला नाही पाठवत आम्ही बोला तिकडे गेल्या फोटो ती तुम्ही करणारे पाचशे पाचशे किलोमीटर तुम्हाला इथं शंभर दीडशे मीटर वर येता येत नाही का बहाने बाजी नका करू तुमच्या एका मस्तीखोर निर्णयामुळं पुढं पुढं काय होते तुम्ही बघा म्हणा शांतता ही किती कठीण असू शकते शांततेत लोकांचे घेतलेले बळी याची किती परिसीमा अवघड असते हे देवेंद्र फिसला कळत न्यायदेवता काय सांगते देवेंद्र फडणवीस काय करतो हे त्याच्या आकलनाच्या बुद्धीच्या एका पलीकडून वागणुकी मुळे मराठ्यांना वागणूक द्यायची या वागणुकी ही शांतता एवढी विकोपाला जाऊ शकते की कधी वीस पंचवीस पिढ्यांना सुद्धा विचार केला ना सर इतकी परिस्थिती तो आणू शकतो बसा नस त्याला तर कोलितो मी येवल्यावाल्याला कुली तुम्ही मराठा आणि कुंडी फायनल ये आणि आम्ही त्याच्यावर राहणार आहे त्याला मी मग त्याला मी महत्व नाही बस झालं आता मला अर्नाथ आमकळून गेले आता सांगितलं अरे हिंदीच दादा मला पाच काय तुला काय सांगत मायामुळे तू ए हिंदी बिघडायची आता मराठीत सांगितलं ते आपलं तिकडं वरघडून घ्यावा का चल धन्यवाद